श्री साईबाबांच्या पावन सानिध्यात असलेले समकालीन साईभक्त स्वर्गीय श्री दगडूभाऊ बापू गायके पाटील यांच्या 97व्या पुण्यतिथीनिमित्त शिर्डीतील गायके पाटील परिवाराच्या वतीने साई आश्रया अनाथाश्रमातील लहान बालकांना तसेच वृद्ध आजी आजोबांना स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गायके पाटील परिवाराच्या वतीनं स्वर्गीय श्री दगडूभाऊ बापू गायके पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं. तर सर्व परिवाराच्या सदस्यांनी पुष्प अर्पण करत श्री साईबाबांची शिर्डी माझे पंढरपूर आरती करण्यात आली. यावेळी गायके पाटील परिवारातील सदस्यांनी चिमुकल्यांना आदरपूर्वक भोजन वाढत ही पुण्यतिथी अनोख्या पद्धतीनं साजरी केली आहे. याप्रसंगी बाबूराव गायके पाटील, यशवंत गायके पाटील, निवृत्ती गायके पाटील, प्रमोद गायके पाटील, ज्ञानेश्वर गायके पाटील, सर्जेराव कोते पाटील, ज्ञानेश्वर गोंदकर पाटील, सतीश गायके पाटील, गणेश गायके पाटील, अमोल निवृत्ती गायके पाटील, विजूभाऊ गायके पाटील, अरुण गायके पाटील, निलेश गायके पाटील, अजय गायके पाटील, दिगंबर गायके पाटील, आदिती गायके पाटील, जयश्री गायके पाटील, राधिका गायके पाटील, ललिता गायके पाटील, सविता गायके पाटील, सुवर्णा गायके पाटील, संजय गायके पाटील, राजू गायके पाटील यांसह गायके पाटील परिवारातील सदस्य उपस्थित होते.
आज समकालीन साईभक्त दगडूभाऊ बापू पाटील गायके यांची 97वी पुण्यतिथीनिमित्त साई आश्रय अनाथ आश्रमात मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. बायजाबाई आणि तात्याबाबांचे वंशज सर्जेराव कोते तसेच गायके परिवारातील सर्व सदस्य मोठ्या उत्साहाने पुण्यतिथीच्या उपस्थित होते. या पुण्यतिथीनिमित्त इथे येथील अनाथ मुलांना भोजन महाप्रसादाचा लाभ देण्यात आलेला आहे.
ओम साईराम. साई भक्त दगडूभाऊ पाटील गायके यांची 97 पुण्यतिथीनिमित्त साई आश्रया इथं लहान मुलांसाठी अन्नदान त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त करण्यात आलं. तर गायके पाटील परिवार आमचा ह्या ठिकाणी ह्या निमित्ताने सगळे एकत्रित उपस्थित होते. आनंद असा का बाबा जसे गोरगरिबांना घेऊन अन्नदान करीत होते आणि आमचे जे दगडूभाऊ पाटील होते ते बाबांबरोबर राहिलेले समकालीन साईभक्त. तर त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आम्हाला बी दर पुण्यतिथीला आम्हाला बी असं वाटतं का कुठेतरी अनाथ पोरांना आणि आश्रमातल्या मुलांना अन्नदान करावा. त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहून खूप मनाला आनंद होतो. पुण्यतिथीनिमित्त सर्व गायके परिवार आणि मित्रपरिवार उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे मनापासून खूप खूप आभार मानतो. ओम साईराम.
साईराम. आज साईभक्त दगडूभाऊ गायके यांची 97वी पुण्यतिथी असून आज गायके पाटील परिवाराने साई आश्रया गणेश दळवींचं जे साई आश्रया परिवार आहे त्या ठिकाणी सर्व अनाथ मुलांना जेवणाची व्यवस्था केली, महाप्रसादाची व्यवस्था केली. तर 2-4 दिवसापूर्वी चर्चा झाली आमची, माझी, सतीशची, बबलू, आम्ही सर्वजण बसलेलो होतो. तर दगडूभाऊ गायकेंची आपल्याला पुण्यतिथी साजरी करायची, तर आपण मोठ्या प्रमाणात न करता छोट्या प्रमाणात करूया, पण असं काही काम करूया की जेणेकरून आपल्याकडून खरोखर अन्नदान होईल आणि खरंच महत्त्वाचं चांगलं काम होईल. म्हणून आम्ही असा निर्णय घेतला की सतीश, बबलू, आम्ही सर्व बसलो आणि त्यावेळेस असा निर्णय घेतला की आपण साई आश्रय परिवाराच्या आश्रमात जाऊन त्या ठिकाणी अनाथ मुलांना जेवण देऊ. कारण साईबाबा पण साईबाबांच्या हयातीत खूप लोकांना अन्नदान करत होते आणि त्याच वारसा पुढे चालू ठेवून मी आणि गायके परिवाराने असा निर्णय घेतला की आपण पण अन्नदान करूया. साईबाबा दगडूभाऊ गायके यांचं साईबाबांच्या कार्यात खूप मोठं योगदान होतं आणि मी गायके पाटील परिवाराला अशी विनंती करीन की पुढं पण तुम्ही याच प्रमाणात अशाच प्रकारे पुण्यतिथी साजरी करीत राहावी. मी सर्व साईभक्तांना म्हणजे साईबाबांच्या समकालीन भक्तांना जे होते वंशज होते त्या वंशजांना एक विनंती करील की ज्याप्रमाणे साईभक्त दगडूभाऊ गायके यांच्या वंशजांनी आज साई आश्रय परिवारात अनाथ मुलांना महाप्रसाद जेवणाची व्यवस्था केली, त्याचप्रमाणे सर्व बाबांच्या काळात जे साईभक्त होते त्यांचे जे समकालीन वंशजांचे म्हणजे वंशज आहे त्यांनी पण अशाच प्रकारे कुठे ना कुठे साईबाबांचं नाव लौकिक राहील आणि तुमचे जे वंशज होते किंवा जे वंशज आहेत त्यांचं नाव कायम राहील म्हणून कोणतं तरी चांगलं काम करावं.
समकालीन साई भक्त दगडूभाऊ पाटील गायके यांची 97 पुण्यतिथी साजरी करण्यात येत आहे आणि त्यानिमित्ताने अनाथ आश्रम साई आश्रया इथे जेवण दिले. आम्हालाही खूप त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून समाधान वाटलं आणि अशीच परंपरा आम्ही ह्यापुढेही चालू ठेवू. सर्व गायके परिवार उपस्थित असल्यामुळे मी त्यांचे आभार मानते.
ओम साईराम. समकालीन साई भक्त दगडूभाऊ बापू गायके यांची 97वी पुण्यतिथी निमित्त आम्ही साई आश्रय येथे अनाथ मुलांना जे अन्नदान करतो त्या अन्नदानातून त्या मुलांच्या चेहऱ्यावर जो आनंद आम्हाला दिसतो तो फार अलौकिक आहे. खरं तर दगडूभाऊ गायके पाटील यांच्या परिवारात आम्ही आलो हे आमचे फार मोठे भाग्य आहे. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त साई आश्रय परिवारामध्ये आम्ही त्यांची पुण्यतिथी साजरी केली.
यात आम्हाला फार आनंद वाटतो.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.